नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत भरपूर पदर सुटलेली खमंग आणि कुरकुरीत अशी अलूवडी बनवणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता अलूवडी जी आहे तिला किती असं पदर सुटलेले आहेत. तर इथे सर्वात प्रथम आपण अलूवडीच्या पानांना लावण्यासाठी जे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे त्यामध्ये मी भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे कांदा आणि लसूणसुद्धा इथे मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर, मिरची हवी असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी पण काही हरकत नाही. त्यानंतर अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर इथे लसूण, कांदा आणि खोबरा जे आहे ते इथे मी भाजून घेतलेलं आहे. तर इथे सर्व साहित्य इथे आपलं तयार झालेलं, लसूणसुद्धा सोललेलं आहे आणि खोबरंसुद्धा इथे कापून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे जिरे टाकून वाटण जे आहे चांगलं असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यानंतर इथे आपण 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हळद, घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तीळ टाकून घेणार आहोत. तर तिळाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे, जेणेकरून खाताना जे आहे तीळ दाताखाली आले तर चांगली अशी चव येते. त्यानंतर इथे आपण बारीक जे वाटण करून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे साखर आणि गुळाचं पाणी इथे मी तयार करून घेतलेलं आहे. तर इथे या साखर आणि गुळाच्या पाणीसुद्धा इथे मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी चिंचसुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तर इथे चिंचेचा इथे कोळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे चिंच आणि गुळामुळे चांगले अशी आंबट गोड आणि इथे आपण मिरचीसुद्धा टाकल्यामुळे तिखटसुद्धा चांगली अशी तिन्ही चवी ज्या आहेत चांगल्या अशा मिळून येतात. त्यामुळे अलूवडी जी आहे ती अगदी खमंग अशी बनते, अगदी टेस्टी अशी बनते. तर हे सर्व साहित्य जे आहे चांगलं आपण आता मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला ज्याप्रमाणे आंबट गोड हवं आहे, तुम्हाला जास्त गोड हवे असेल अलूवडी तर तुम्ही अजून गूळ टाकू शकता, यामध्ये जास्तीचं गूळ टाकू शकता. जर का आंबट हवी असेल तर चिंचेचं पाणी थोडं जास्त टाकू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण जे आहे जास्त पातळही नाही झालेलं आहे आणि जास्त जाडही नाही झालेलं. तर इथे पानं जे आहे ते इथे मी अळूची जी पानं आहेत ते इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यांच्या ज्या शेरा आहेत त्यासुद्धा इथे काढून घेतलेल्या आहेत आणि लाटण्याने हलक्या हाताने इथे लाटून घेतलेली आहेत पानं. तर इथे आता आपण जे आपण बॅटर जे तयार केलेलं होतं बेसनचं ते इथे या पानांना आपण लावून घेणार आहोत.
तर इथे पीठ लावताना जास्त पातळही नाही लावायचं आणि जास्त जाडही नाही लावायचं. अगदी हलक्या हाताने इथे पीठ जे आहे, बेसन पीठ जे आहे, जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते इथे लावून घ्यायचं आहे. जर का तुम्ही पानांना जर का पीठ जे आहे ते पातळ लावणार तर खाताना तुम्हाला पानच लागतील आणि जास्त पीठ जर का लावणार तर खाताना पीठच लागेल तुम्हाला. तर असं काही न करता अगदी योग्य प्रमाणात असं पीठ जे आहे ते लावायचं आहे. तर जर का तुमच्या हाताला अळूची वडी बनवताना जर का अळूच्या पानांची जर का खाज येत असेल तर तुम्ही हाताला तेलसुद्धा लावून घेऊ शकता किंवा पानांना लिंबू वगैरे लावून घेऊ शकता, चिंचेचा पाणीसुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता पानांना, जेणेकरून हाताला खाज येणार नाही. तुम्ही कोणतंही पान घ्या, अळूचं कोणतंही पान घेतलं तरी त्याला थोडीफार तरी खाज असतेच, अजिबातच खाज लागत नाही अळूच्या पानांना, असं कधी होत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता एक पान सरळ घेतलेलं आहे तर दुसरं पान जे आहे ते मी इथे उलटं लावून घेतलेलं आहे, उलट्या दिशेला त्याचं तोंड केलेलं आहे. त्यानंतर इथे दुसरं पान जे आपण लावतो, एका पानावर दुसरं पान जे ठेवतो ते व्यवस्थित असं बसून घ्यायचं आहे त्या दुसऱ्या पानावर, जेणेकरून पान जे आहे चांगलं असं चिकटलं जाईल खालच्या पानावर. त्यानंतर दुसऱ्या पानाला सुद्धा व्यवस्थित असं बेसनचे जे पीठ होतं ते आपण इथे लावून घेणार आहोत. तर मोठं पान जे असेल ते तुम्ही इथे खाली ठेवू शकता, त्यानंतर छोटे पानं जे आहेत ती तुम्ही वर लावू शकता. तर मोठी पानं असतील तर 2 ते 3 पानात अगदी तुमचा रोल होऊन जातो. अलूवडीचा रोल जो आहे तो 2 ते 3 पानामध्ये होऊन जातो. लहान पानं असतील तर अगदी 5 ते 6 पानं लावावी लागतात. अलूवडी जी आहे ती प्रत्येकाला जमतेच असं नाही, भरपूर जणांना अलूवडी बनवता येत नाही, कारण अलूवडी बनवणं सोपं काम नाही आहे, ते प्रत्येकाला जमत नाही. पण एकदा जर का तुमचा हात बसला अळूवडीसाठी तर नक्कीच तुम्ही अगदी कमी वेळात बनवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता तिसरं पान देखील मी इथे लावून घेतलेलं आहे. अगदी पहिलं पान ज्याप्रमाणे आपण लावलेलं होतं त्यानंतर दुसरं पान उलट्या दिशेला घेतलेलं आहे, त्यानंतर तिसरं पान पुन्हा एकदा पहिलं पान ज्याप्रमाणे लावलेलं होतं त्याच दिशेला आपण घेतलेलं आहे. तर असं केल्याने काय होतं की जेव्हा तुम्ही रोल बनवता तेव्हा तो परफेक्ट असा आपल्याला रोल करता येतो.
दुमडता येतो. जर का तुम्ही एकाच दिशेने सर्व पानं लावणार तर तुम्हाला रोल बनवताना व्यवस्थित असं जमणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी जी फाटलेली जी पानं होती ती सुद्धा इथे मी आतल्या बाजूने लावून घेतलेली आहेत. तर इथे बाजूच्या ज्या कडा आहेत पानांच्या त्या अशा दुमडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर का अशा पद्धतीची अलूवडी बनवायला जमत नसेल तर मी या अगोदरसुद्धा अलूवडीची एक रेसिपी इथे टाकलेली आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अलूवडी बनवता येईल अगदी सोप्या पद्धतीने. तर
Home made food recipes या चॅनेलवर जाऊन तुम्ही नक्कीच पाहू शकता.
तर इथे पानांच्या दोन्ही ज्या कडा आहेत त्या इथे मी दुमडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा चांगलं पानं जे आहेत चांगले अशी पिठाने चांगले अशी चिकटवून घ्यायचे आहेत, जेणेकरून फोल्ड करताना कुठेही पान जे आहे ते निघलं नाही पाहिजे. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आता आपण रोल करायला घेऊयात. तर रोल करताना अगदी हलक्या हाताने दाबून असं रोल करायचं आहे, दुमडायचं आहे. तर इथे पीठ लावून इथे आपण चांगलं असं बंद करून घेणार आहोत. तर इथे आपण रोल जो आहे, मोठी पानं असल्यामुळे रोल जो आहे तो इथे मोठा बनणार आहे. लहान पानं असले की लहान बनतो. तुम्हाला तुमच्याकडे ज्या साईजची पानं असतील त्या साईजची पानं तुम्ही घेऊन अशा पद्धतीचे रोल इथे बनवू शकता. तर इथे आपला अलूवडीचा जो रोल आहे तो इथे तयार झालेला आहे. तर इथे सर्व बाजूने जे आहे ते आता बेसन लावून घ्यायचं आहे. तर अतिशय सोपी अशी पद्धत आहे, जास्त काही तुम्हाला कठीण असं वाटणार नाही. एकदा जर का तुम्ही अशा पद्धतीची अलूवडी बनवाल तर नक्कीच तुम्हाला ही अलूवडी अगदी बनवायला सोपी वाटेल. तर इथे सर्व बाजूने जे आहे पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पानं जी आहेत ती चांगली अशी चिकटली जातील. तर इथे आता मी धाग्याने चांगलं असं घट्ट बांधून घेणार आहे. तर बांधल्यामुळे काय होतं की उकडताना पानं जी आहेत ती उघडली जातात.
त्यांना वाफ लागल्यामुळे चांगली अशी फुलली जातात पानं जी आहेत ती. तर शिजल्यानंतर अळूवडीचा जो रोल आहे तो पदर जे आहेत ते सुटले जातात. तर असं होऊ नये यासाठी इथे धागा बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून अळूवडीचा रोल जेव्हा आपण अळूवडीचा रोल शिजवायला ठेवतो तेव्हा पदर जे आहेत किंवा पानं जे आहेत ती सुटली नाही पाहिजे, यासाठी चांगलं असं घट्ट बांधून घ्यायचं आहे. तुम्ही कितीही पीठ लावलं तरीसुद्धा पानं जे आहेत ती अगदी वाफेवर ठेवल्यानंतर सुटली जातात. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपला अळूवडीचा रोल जो आहे तो इथे तयार झालेला आहे. तर आता इथे आपण अळूवडीचा रोल वाफून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी अळूवडीचे जे रोल आहेत तिथे वाफून घेतलेले आहेत. तर यामधून धागासुद्धा मी काढून घेतलेला आहे. तर इथे आता आपण अळूवडीचे जे रोल आहेत त्यांचे असे स्लाइस करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी कडक अशी ही अळूवडीचा जी स्लाइस आहे तुम्ही पाहू शकता परफेक्ट कशी झालेली आहे. तर अलूवडी बनवताना फक्त पिठाचं किंवा बॅटर जे आहे ते परफेक्ट असं झालं की अलूवडी तुमची परफेक्ट झाली असं समजायचं. कारण जर का तुमचं पीठ जर का पातळ असेल तर अळूवडीचा जो रोल आहे तो अगदी नरम राहतो, जास्त कडक असा बनत नाही. आणि पीठ जे आहे जास्त घट्ट झालं तर जास्त कडक बनतो. तर अगदी परफेक्ट असं बॅटर जे आहे पिठाचं ते बनवायचं आहे. तर इथे आता आपण अलूवडी ज्या आहेत त्या इथे फ्राय करून घेणार आहोत, शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्हाला जर का डीप फ्राय करून पाहिजे असतील तर तुम्ही तशासुद्धा डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे अलूवडी जे आहे ते एका बाजूने शिजलेलं आहे, तर दुसरी बाजूसुद्धा इथे आपण आता शिजून घेणार आहोत, शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर इथे अगदी कुरकुरीत अशा अगदी खमंग अशा आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे अलूवडी जी आहे तिला किती असे पदर सुटलेले आहेत आणि चवीला तर अप्रतिम अशी ही अलूवडी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अलूवडी जी आहे ती नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच बनवायला सुद्धा सोपं वाटेल आणि खायला तर अप्रतिम अशी ही अलूवडी एकदा नक्की ट्राय करून बघा. Bye bye.